अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. खरं तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई, तुम्ही करीत असलेल्या कार्याला गुरुजन चॅनलचा सप्रेम सॅल्यूट आहे. का तर तुम्ही जे कार्य करत आहात ते खरंच दुसरा कुठल्याही क्षेत्रामधील कोणताही सेवक करत असेल आम्हाला मुळीच वाटत नाही. अंगणवाडी बहिणींनो, तुमच्या मागण्यांसाठी अतिशय महत्त्वाचा संप हा येत्या 20 मे रोजी संपूर्ण देशाच्या पातळीवर होणार आहे अशी माहिती मिळत आहे. आणि ह्यामध्ये नेमक्या मागण्या कोणत्या असणार आहेत ह्या संदर्भामध्ये बहुतांशी अंगणवाडी ताईंनी आम्हाला प्रश्न विचारलेला होता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की नेमक्या कोणत्या मागण्या आहेत ज्यांच्यावरती अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई ह्या संप पुकारणार आहेत आणि तो सुद्धा देशव्यापी. बहिणींनो, तुम्हाला या ठिकाणी समोर दिसत असेल बघा, पहिलाच मुद्दा ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकालामध्ये असं म्हटलेलं होतं की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण वेळ कायमस्वरूपी व वैधानिक असलेल्या कामांसाठी मोबदला अथवा मानधन नाही तर वेतनच आहे आणि म्हणून त्यांना ग्रॅज्युटी लागू करा अशा पद्धतीचा निकाल हा सुप्रीम कोर्टाने दिलेला होता. आणि फक्त ग्रॅज्युटीच नाही तर त्यासोबतच त्यांना वेतन श्रेणी, महागाई भत्ता आणि इतर सगळे जे भत्ते आहेत जसं की भविष्य निर्वाह निधी, त्यासोबतच मासिक पेन्शन इत्यादी सगळ्या गोष्टी सुद्धा देण्यात आल्या पाहिजेत अशा प्रकारचं वचन त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सरकारकडून मागितलेलं होतं. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या ज्या वेळेला प्रश्न येतो हा अंगणवाडी बहिणींच्या ग्रॅज्युटी संदर्भामध्ये अथवा पेन्शन संदर्भामध्ये शासनाकडून सातत्यानं टाळाटाळच होते. आता बघा बहिणींनो, मदतनीस ताईंना आणि सेविका ताईंना खरं पाहिलं तर प्रोत्साहन भत्त्यामध्ये 5,000 आणि 3,000 अशा पद्धतीची वाढ त्या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. परंतु हा जो भत्ता आहे तर तो प्रोत्साहन भत्ता म्हणून मिळवला जातो. काय तरी म्हणालेत पगारवाढ दिली, परंतु हा प्रोत्साहन भत्त्याच्या स्वरूपामध्ये दिल्यामुळं त्यांचा फायदा थेट आपल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना होतच नाही. त्यामुळं एक प्रकारे आमच्या हाती भाकर असून ती आम्हाला खाता येत नाही अशा प्रकारची परिस्थिती माझ्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांची झालेली आहे. त्यानंतरचा जो पुढचा महत्त्वाचा होता त्या संदर्भामध्ये खरं पाहिलं तर चर्चेमध्ये ज्या अटी मान्य झालेल्या आहेत त्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून घ्यावी आणि तिला लागू करण्यात यावं अशा पद्धतीची मागणी या संपामध्ये आता होणार आहे. यानंतरची सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे काय, तर आता सध्या जी अंतर्गत पदभरती सुरू आहे त्या पदभरतीमध्ये पदोन्नतीचे निकष बदलून 10वी पास आणि 55 वर्षे वयोमर्यादा असलेल्या सेविकांना सुद्धा खरं पाहिलं तर संधी देण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या नवीन ताई आहेत त्यांना सुद्धा संधी द्या आणि आमच्या ज्या जुन्या ताई आहेत त्या 10वी पास जरी असतील आणि त्यांचं वय 55 जरी असेल तरी सुद्धा त्यांना सुद्धा संधी द्यायला पाहिजे, असं एकंदरीत संघटनेचं म्हणणं आहे. पुढचा जो प्रश्न आहे की अनेक आमच्या बहिणी आहेत की ज्यांनी MSCIT हे सर्टिफिकेट पूर्ण केलेलं नाही आहे आणि म्हणून त्यांना MSCIT हे सर्टिफिकेट पूर्ण करण्याची वेळ देण्यात यावी अथवा मुदत देण्यात यावी, ही एक अत्यंत महत्वाची बाब आणि अट आपली मागणी आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे 10वीमध्ये हिंदी आणि संस्कृतऐवजी किंवा उर्दू विषयी हे जो विषय घेतलेल्या आमच्या बहिणी आहेत त्यांना सुद्धा परीक्षा देण्याची मुदत द्या आणि कमीत कमी एका वर्षानंतर तुम्ही आम्ही जर ह्या परीक्षा पास झाले नाही तर तुम्ही आम्हाला काढून टाका, परंतु किमान ह्या परीक्षा पास होण्यासाठी एका महिन्याचा नव्हे तर एका वर्षाचा कालावधी द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे THRच्या संदर्भामध्ये. आपणा सर्वांना माहिती आहे की THR हा बंद करण्यात यावा आणि त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा मग कोरड्या धान्याची पाकिटं द्यायला पाहिजेत. THR जो वाटप आहे त्याच्या संदर्भामध्ये फेस रिकग्निशन सिस्टीम अर्थातच FRS ची जी प्रणाली आहे तर ती ही जी जाचक अट आहे तर ती रद्द करावी अशा प्रकारची मागणी आता होत आहे आणि ती ही जी मागणी आहे ती अतिशय रास्त आहे. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपल्याला माहिती आहे की लहान बालक जे आहे ते मामाच्या घरी जातात आणि त्यामुळं त्यांची उपस्थिती लिहिणं ही राहून जातं आणि म्हणून आपलं असं म्हणणं आहे की तुम्ही ही जी जाचक अट आहे तर ती काढून टाकावा, जेणेकरून त्याचा फायदा हा लहान मुलांना सुद्धा होईल, त्यांना शिदा सुद्धा मिळेल, त्यांना त्या ठिकाणी आहार वाटप सुद्धा होईल आणि अंगणवाडी सेविकांचा त्रास सुद्धा त्या ठिकाणी कमी होईल. पुढचा महत्वाचा प्रश्न म्हणजे काय तर ते म्हणजे 10,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या भागामध्ये नाही बरं का, 1000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागामध्ये लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या सुद्धा मंजूर करायला हव्यात, कारण की ऑलरेडी ज्या आमच्या ताई काम आहे करत आहेत त्यांच्यावरती फार मोठा भार आलेला आहे आणि त्यामुळं कुठेतरी दूरच्या वाड्या वस्त्यांसाठी लोकसंख्येचा निकष हा लावू नये आणि त्यांना स्वतंत्र अंगणवाडी मंजूर करावी अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी होत आहे. 1000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या भागामध्ये नवीन अंगणवाडी तयार कराव्यात आणि ज्या दूरच्या वाड्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी लोकसंख्येचा जो निकष आहे तो लावण्यात येऊ नये अशा प्रकारची मागणी होत आहे. याचा पुढचा जो महत्वाचा निकष आहे तो म्हणजे काय तर आपल्याला माहिती आहे की दरवर्षी तापमानामध्ये वाढ होत आहे, बरोबर आहे, उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडीमध्ये काम करणं खरंच अहो शक्यच नाहीये. मग अशी परिस्थिती असताना आमच्या बहिणींना सातत्याने सांगितलं जातं की तुम्ही अंगणवाडीमध्ये जा आणि काम करा. बरं, त्या उन्हाळ्यामध्ये मुलं येत सुद्धा नाहीत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या सर्व ताईंना खरं पाहिलं तर एका महिन्याची जी संपूर्ण सुट्टी जाहीर करायला पाहिजे असं प्रत्येकच ताईचं म्हणणं आहे आणि या महिन्यामध्ये कोरडा शिधा देण्यात यावा, ज्याचा जेणेकरून मुलांना सुद्धा ताप वगैरे येणार नाही, त्यांना ऊन लागणार नाही, उन्हाळ्याच्या झळा त्यांना भोगाव्या लागणार नाहीत आणि निश्चितच त्यांचा फायदा होईल.
अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवा काळामध्ये त्यांचं जर लग्न झालं किंवा पतीची बदली झाली किंवा मुलांचं जर शिक्षण झालं, अशा कोणत्याही कारणासाठी त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर बदली ही व्हायला पाहिजे. इतर सर्व कर्मचाऱ्यांना बदली असते, परंतु त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना बदली नसते, म्हणून ती बदली होणं फार आवश्यक आहे, अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती जी आहे तर त्यांनी अतिशय महत्त्वाची मागणी ही या ठिकाणी केलेली आहे आणि निश्चितच ही मागणी पूर्ण व्हायला पाहिजे असं आपल्या सगळ्या ज्या बहिणी आहेत त्यांचं म्हणणं आहे. आणि मला असं वाटतं की ही जी मागणी आहे ती अतिशय योग्य आहे. बहिणींनो, तुम्हाला या संदर्भामध्ये काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बाकी तुम्ही काळजी घेत जावा तब्येतीचे, कारण की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे बहिणींनो की इतकं ऊन वाढलेलं आहे, जवळपास 45 डिग्रीपर्यंत हे तापमान गेलेलं आहे. आणि 45 डिग्री तापमान असताना आपल्या बहिणींची खरं तर मला कमाल वाटते की त्या घरोघरी जाऊन 45 डिग्री तापमानामध्ये कशा पद्धतीनं मुलांना पोषण आहार देत असतील, नाही का? म्हणजे अहो एवढं ऊन सध्या आहे की त्या ठिकाणी शरीराची लाही लाही होते, बरोबर आहे की नाही? म्हणजे कोण्या ठिकाणी 45 डिग्री तापमान आहे. आमच्या अकोल्यामध्ये साधारणतः आपल्या सर्वांना माहिती असेल की त्या ठिकाणी 43 डिग्रीपर्यंत तापमान गेलेलं आहे. म्हणजे इतकं जर तापमान असेल तर निश्चितच याचा कुठेतरी फायदा कोणालाही होणार नाही. उलट बालकांचं जे शारीरिक नुकसान आहे किंवा त्यांचं आरोग्य आहे तर ते निश्चितच बिघडू शकते. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्व बहिणींच्या आरोग्याची काळजी घेणं हे कुठेतरी आवश्यक आहे असं आपणा सर्वांना निश्चितच वाटतं. आणि म्हणून कुठेतरी ताईंच्या तब्येतीची काळजी व्हावी या दृष्टिकोनातून शासनाने निर्णय घ्यावा, सकारात्मक निर्णय घ्यावा. आणि सोबतच ताईंचा जो अत्यंत महत्त्वाचा आणि चिंतनाचा विषय आहे तो म्हणजे एक म्हणजे PENSION आणि दुसरी म्हणजे पगारवाढीच्या संदर्भामध्ये. तर ती जी पगारवाढ दिलेली आहे आपल्याला 5,000ची आणि 3,000ची, हे खरं पाहिलं तर खूपच कमी आहे. आणि म्हणून सगळ्या बहिणींची जी मागणी आहे, पोटतिडकीने मागणी करतात ती की आमची पगार वाढवून द्यावी, तर या संदर्भामध्ये शासनानं कुठेतरी सकारात्मक विचार करावा आणि आमच्या बहिणींना न्याय द्यावा ही एक आमच्या सर्वांची विनंती आहे. बाकी सर्व बहिणींनी हा व्हिडिओ खूप लक्षपूर्वक ऐकला याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपले खूप खूप धन्यवाद.